नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत पिवळं बटाटं. हे पिवळं बटाटं ना प्रत्येकीच्या घरोघरी केलं जातं, पण प्रत्येकीची करण्याची पद्धत वेगळी असते किंवा एक वेगळं असं काहीच नाही याच्यात, सर्रास सगळेजण करतात ना तसंच आहे. पण मी कशी करते ना ते तुम्हाला दाखवते. पिवळ्या बटाट्याची सुकी भाजी लहान मुलांना, प्रत्येक मुलांना आवडते. माझ्या पण मुलाला ही भाजी खूप आवडते. तर मी त्यासाठी काय केलं आहे, 2 बटाटे उकडून सोलून कट करून घेतलेत आणि इथे ना एक मोठा कांदा कट करून घेतला आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घेतली, 2-3 हिरव्या मिरच्या धुवून कट करून घेतल्यात, कढीपत्ता, हिंग, मीठ चवीनुसार, हळद, मोहरी आणि जिरे एवढे साहित्य. आणि इथे ना मी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवले. तर मी आता ह्या तेलात ना आधी मोहरी टाकते. आपली मोहरी तडतडली की नंतर आपण कढीपत्ता टाकू. मोहरी तडतडली आपण कढीपत्ता टाकू. नंतर जिरे, नंतर हिरवी मिरची आणि गॅस कमी केला. आता ना मी ह्याच्यात कांदा टाकते. ही भाजी पुरीबरोबर किंवा असे डब्यात द्यायला छान लागते किंवा चपाती बासुंदी असल्यास तोंडी लावायला अशी पण छान लागते खायला. आणि सर्रास प्रत्येकाच्या घरी केली जाते. मग तुम्हाला ही आवडेल मी आशा करते माझी पद्धत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करीत जावा, शेअर करीत जावा आणि कमेंटमध्ये सांगत जावा. आणि माझं काही चुकत असेल तर मला काही टिप पण देत जावा, मला राग येणार नाही. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा आणि इतरांना तुम्ही शेअर केलं म्हणजे ना माझे सबस्क्रायबर वाढतील. आता ना कांदा आपला परतत आहे. कांदा आपला लवकर परतावा म्हणून यांना मी याच्यात आधी निम्मं मीठ टाकते ह्याच्यात कांद्यापुरतं आणि नंतर बटाट्याचं नंतर टाकते, कारण मीठ टाकल्यास कांदा आपला लवकर परततो. आपला कांदा जरा लालसर होऊन देते मी. तर आपला कांदा मऊ झाला आहे, आपल्याला जास्त पण लाल करायचा नाही. आता याच्यात ना मी हळद टाकते, नंतर हिंग, चांगलं मिक्स करून घेते.
आणि याच्यात मी आता आपलं बटाटा टाकते. मिक्स करते. आता ना मी याच्यात कोथिंबीर टाकते वरून आणि मीठ, आणि हे चांगलं मिक्स करून घेते. आपलं बटाटा तयार आहे. जर तुम्हाला माझं बटाटा आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कसं झालं आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.